सांगली महानगरपालिका कार्यालय मंगलधाम सांगली येथे राष्ट्रीय क्षयरोग ध्रुवीकरण कार्यक्रम अंतर्गत अडल्ट वीसी जी सिटी टास्क फोर्सची बैठक आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे बैठकीसाठी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील डब्ल्यू एच ओ सल्लागार डॉक्टर चेतन हंडे शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर मंजुषा दोरकर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय एनापुरे पी पी एम सपना देशपांडे हे उपस्थित होते सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील सर्व वैद्यकीय अधिकारी यांचेही प्रशिक्षण घेण्यात आले सर प्रशिक्षणात वैद्यकीय अधिकारी यांना बी सी जी लसीकरण संदर्भात होणाऱ्या परिणाम याविषयी माहिती देण्यात आली क्षयरोग लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत अठरा वर्ष वरील व्यक्तींना व शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार त्यातील पात्र व्यक्तींना लसीकरण देण्यात येणार आहे यावेळी माननीय या आयुक्त सुनील पवार यांनी सर्वेक्षणात शहरातील नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे क्षयरोग उच्चनासाठी महानगरपालिकेतर्फे महानगरपालिका कार्यक्षेत्रात सर्वेक्षण केले जाणार आहे लसीकरणाचा मुख्य हेतू हा टी व्ही आजाराचा प्रतिबंध कमी करावायचा आहे एप्रिल महिन्यात त्याची सुरुवात होणार आहे क्षयरोग लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत अठरा वर्षावरील व्यक्तींना लस दिली जाणार आहे त्यात प्रौढ अतिजोखमीची व्यक्ती हायरिस्क ग्रुप यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे अठरा वर्षावरील सर्व टी बी रुग्णांच्या संपर्कातील व्यक्ती मागील पाच वर्षात टी बी असलेल्या व्यक्ती डायबिटीसचे व्यक्ती बॉडी मास इंडेक्स अठरापेक्षा कमी असणारे धूम्रपान करणारे तसेच साठ वर्षावरील सर्व लाभार्थींना ही लस मोहीम दरम्यान द्याव्याची आहे लसीकरणाचा मुख्य हेतू हा टी आजाराचा प्रतिबंध कमी करावयाचा आहे या लसीकरणामुळे वयस्करांची प्रतिकारशक्ती वाढेल बी सी जी लस ही सुरक्षित व प्रभावशाली असून लसीकरणामुळे व्यक्तीची प्रतिकारक शक्ती वाढते सर्वेक्षणास येणाऱ्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांना नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन मनपा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे या सर्व सर्वप्रथम मनपा क्षेत्रात सर्वेक्षण करून पात्र लाभार्थ्यांची यादी तयार केली जाईल मे ते, ते जुलै या कालावधीत बी लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे